नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर. मित्रांनो, बौद्ध समाजाच्या आंबेडकर वाद्यांच्या नजरेने ज्या अत्यंत मोठी व महत्त्वाची बातमी समोर निघून येत आहे ती बातमी म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर व त्याचसोबत चंद्रशेखर आझाद हे जे आहेत एकत्र येणार आहेत आणि ते का व कशासाठी एकत्र येणार आहेत याकडे सर्वांच्या नजरा लागून आहेत. तर नेमकं काय प्रकरण घडलंय आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे महाबोधी बुद्धविहार जे की बुद्धगया या ठिकाणी आहे. त्या बुद्धगयामध्ये असणाऱ्या महाबोधी बुद्धविहारावरती ब्राह्मण समाजाचा मोठ्या प्रमाणात कब्जा आहे आणि त्यामधून ते जे महाबोधी बुद्धविहार आहे बाजूला काढण्यासाठी व महाबोधी बुद्धविहार हे बुद्ध भंतेंच्या किंवा बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं यासाठी गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे. परंतु त्या ठिकाणी सरकारने काही गोष्टी अशा घडवून आणल्या आणि त्या ठिकाणावरून आंदोलन मोडीस आणलं. परंतु आता पुन्हा एकदा बौद्ध समाजाने लढा देण्याचं ठरविलेलं आहे आणि त्यासाठी बौद्ध भंते जे आहेत मोठ्या प्रमाणात तयारीला लागलेले आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती बौद्ध भंतेंनी बाळासाहेब आंबेडकर जे की वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्व आहे आणि महाराष्ट्रातील राजकारण हलवण्याची ज्यांच्यात ताकद आहे आणि त्याचसोबत दुसरं नाव म्हणजे चंद्रशेखर आझाद रावण यांची त्यांनी भेट घेतली आणि या दोन्ही दिग्गज नेत्यांना एकत्र ते आणणार आहेत आणि हे दोन्हीचे दोन्ही दिग्गज नेते आता दिल्लीमध्ये एकत्र येणार आहेत. तर त्यामुळे या गोष्टीकडे संपूर्ण देशाचं मोठ्या प्रमाणात लक्ष लागलेलं आहे, कारण त्यांना माहीत आहे एवढे दोन दिग्गज नेते जर एका ठिकाणी आले तर खूप काही घडू शकतं. तर तुम्हाला सांगू इच्छितो, महाबोधी बुद्धविहार मुक्ती जे आंदोलन आहे त्याला मजबूत करण्यासाठी आणि त्यासाठी जे आहे बारा फेब्रुवारीला मोठं असं आंदोलन जंतर मंतरवरती होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती बाळासाहेब आंबेडकर व त्यासोबत चंद्रशेखर आझाद हे दोन्हीच्या दोन्ही दिग्गज नेते एकत्र येणार आहेत. यासाठी जे आहे भिक्खू संघरत्न यांनी जे आहे महाबोधी मुक्ती आंदोलनाच्या संदर्भात त्यांनी भिक्खू संघरत्न व भंते विनाचार्य यांनी जे आहे त्या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर यांची भेट घेतलेली आहे आणि त्या भेटीमध्ये त्यांनी ज्या सविस्तर आणि मोठ्या प्रमाणात चर्चा केलेली आहे. त्याचसोबत चंद्रशेखर आझाद यांची देखील त्यांनी भेट घेतली आणि याबाबत सविस्तर अशी चर्चा करण्यात आलेली आहे. तर चंद्रशेखर आझाद हे देखील दिल्लीला उपस्थित राहणार आहेत आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्याबाबत देखील लवकरच अपडेट निघून येईल. तर तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, त्या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून आंदोलन चालू आहे. महाबोधी बुद्ध विहारासमोर हे जे आंदोलन आहे मित्रांनो जवळपास पाच ते सहा महिने चालू होतं. त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात बौद्ध भंते जे आहे उपोषण आंदोलन करायला बसले होते, परंतु सरकारने त्यावेळेस ते आंदोलन काही कारणे दाखवत त्या ठिकाणावरून हलविलं व त्याचसोबत त्या आंदोलनाला कसं झाकण्यात येईल किंवा जगासमोर कसं येऊ द्यायचं नाही यासाठी त्यांनी काम केलं होतं. परंतु आता पुन्हा एकदा त्या ठिकाणी महाबोधी बुद्धविहार मुक्त करण्यासाठी बौद्ध भंते त्याचसोबत बौद्ध समाजाचे दिग्गज नेते आता मोठ्या प्रमाणात लढाई देण्यास समोर निघून येणार आहेत. तर याबाबत तुमचं काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून आपल्या चॅनलची रीच वाढविण्यास मदत करा.